बीड सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ आज परभणीमध्ये मूक मोर्चा. संतोष देशमुखांचे कुटुंबीय मोर्चासाठी रवाना. मनोज जरांगे पाटील, सुरेश धस, बजरंग सोनावणेही राहणार उपस्थित. संतोष देशमुखांचं कुटुंब लवकरच मुख्यमंत्र्यांची घेणार भेट. आरोपींना फाशी देण्याची देशमुख कुटुंबियांची मागणी. बीड हत्या प्रकरणामध्ये फरार आरोपींना मदत करणारे तीन संशयित ताब्यात. धारूरच्या कासारीमधून डॉक्टर संभाजी वायबसे यांच्यासह दोघे ताब्यात. नवीन खुलासे होण्याची शक्यता. अधिवेशन आणि दादांच्या ताब्यातही माझी गाडी नव्हती. सुरेश धस आणि बजरंग सोनावणेचे आरोप चुकीचे. स्कॉर्पिओ गाडीचे मालक शिवलिंग मोराळे यांची प्रतिक्रिया. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी मराठवाड्यातील आमदारांची अजित पवारांकडे मागणी. मुंडेंच्या राजीनाम्याबाबत राष्ट्रवादीचे आमदार आग्रही. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये आज राष्ट्रवादीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक. पालकमंत्रीपदासंदर्भात चर्चा होणार. अजितदादा पवार दोन जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद स्वीकारण्याची शक्यता. सातपाड्यानंतर मीरा रोडमध्ये गोळीबाराची घटना. शांती शॉपिंग सेंटरमध्ये गोळीबार, एकाचा जागीच मृत्यू. गोळीबारानंतर हल्लेखोर फरार. छगन भुजबळांचा नायगावमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांसोबत एकाच गाडीतून प्रवास. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात दोघे एकत्र. चाकणमध्ये शरद पवार आणि छगन भुजबळांची माजी आमदारांच्या घरी एकत्र चर्चा. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यांचा अनावरण सोहळा, यामध्ये दोघांचा एकत्र प्रवास. शरद पवारांचा संदेश छगन भुजबळांनी गुपचूप वाचला. पाणी डोक्यावरून गेल्यावर आवाज उठवावाच लागतो. चाकणमधल्या कार्यक्रमामध्ये भुजबळांचा शायरीमधून सूचक इशारा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.